आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा Aamchi Mumbai News.
जय श्रीराम, जय जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. हजारोंच्या संख्येने उपस्थित राम भक्तांना मनापासून धन्यवाद. जोरदार शोभा आपली राम राम लल्लाची भव्य मिरवणूक काढली त्याबद्दल आपल्या सगळ्यांना मनापासून पुन्हा एकदा शुभेच्छा. मनापासून आपल्या सगळ्यांना धन्यवाद. खरं म्हणजे करोडो करोडो राम भक्तांचं स्वप्न होतं अयोध्येमध्ये राम मंदिर व्हावं. त्याचबरोबर आपल्या हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबांचंही स्वप्न होतं, तुमचं आमचं सगळ्यांचं स्वप्न होतं, ते आज पूर्ण झालं. हा ऐतिहासिक दिवस आहे, सुवर्ण अक्षराने लिहून ठेवणारा हा दिवस आहे. आणि म्हणून हे स्वप्न ज्यांनी पूर्ण केलं ते या देशाचे आदरणीय प्रधानमंत्री narendramodi साहेबांना मनापासून आपण धन्यवाद देऊया, मनापासून त्यांचं अभिनंदन करूया. सगळ्यांना सगळ्यांना असं स्वप्नवत वाटत होतं की पाचशे वर्षापासूनचा वनवास रामाचा आज संपला आणि रामलल्ला मंदिरामध्ये जाऊन विराजमान झाले. हा दिवस आपल्या सगळ्यांसाठी आनंदाचा आणि हर जल्लोष उत्साह संपूर्ण देशभरामध्ये सगळीकडे हेच माहोल आहे. सगळा राममय झालाय देश. देशाच्या बाहेर पण आपल्या रामलल्लाची कीर्ती पसरलेली आहे. आणि म्हणून मी मनापासून पुन्हा एकदा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि हे जे संघर्ष झाला आणि ही गेल्या अनेक वर्षाची लढाई आपण जिंकली आणि मोदी साहेबांनी भव्य दिव्य असं मंदिर तिथे बांधलं आणि आज त्याचं लोकार्पण आपण केलं. आणि म्हणून आपल्या आयुष्यातला सगळ्यांच्या अतिशय आनंदाचा दिवस आहे. न भूतो न भविष्यतो अशा प्रकारचं अयोध्यासह संपूर्ण देशात दिवाळी साजरी होते. दिवाळी दिवाळी साजरी होते ना, उद्या पण सुट्टी पाहिजे. अरे बाबा, राम लल्लाचं मंदिर झालं, लोकार्पण झालं म्हणून आपण महाराष्ट्राने तुमच्या सगळ्यांच्या मागणी लक्षात घेऊन बावीस जानेवारीला सुट्टी दिली. कोणीतरी जाऊन कोर्टामध्ये बोंबललं तरी सुद्धा कोर्टाने त्यांना हाकलून लावलं. अरे, आपल्या सरकारचा निर्णय आणि आनंदाचा दिवस आपला सगळ्यांचा आहे, त्यामुळे आज आनंदोत्सव आपण साजरा करूया. आणि पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्या मुंबईकरांना मुंबईकरांना मनापासून मी आज खूप खूप शुभेच्छा देतो. आज सगळ्यांच्या आयुष्यातला अतिशय अतिशय आनंदाचा आणि ऐतिहासिक न खरं म्हणजे डोळ्याचं पारणं फेडणारा आजचा हा दिवस आहे. आणि म्हणूनच मी पुन्हा एकदा महाराष्ट्रातल्या तमाम करोडो राम भक्तांच्या वतीने आदरणीय प्रधानमंत्री महोदयांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. जय श्रीराम, जय जय श्रीराम. धन्यवाद.
Aamchimumbai, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.